रामा एटेक शेती तुमची खात्री आमची नमस्कार शेतकरी मित्रांनो आपला रामा च्या चे युट्यूब चॅनल वरती सर्च स्वागत करीत आहोत मी रामा एग्रोटेक प्रतिनिधी अविनाश शिवामन बागल तर शेतकरी मित्रांनो रामागी रामानंद सरस्वती एंटरप्राइजेस यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या शेतकऱ्यांनी केळी लागवडीपासून या आतापर्यंत पूर्ण रामागी रोटेकच उत्पादन दिलेलं आहे तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांना काय रिझल्ट आले नमस्कार नमस्कार तुमची छोटीशी शेतकऱ्यांना ओळख करून द्या रोहन राजेंद्र कदम मुक्काम पोस्ट गाठणे तसेच तुमचं सर नाव रोह राजेंद्र आनंद कदम केळीचे रोप किती आहेत रोप साडे अकराशे लागणीची तारीख लागण सोळा जानेवारीची सोळा जानेवारीची किती रुपये बसलेत अकराशे पन्नास अकराशे पन्नास रुपये बसलेले आहेत आपण रामायग रोडचे प्रोडक्ट दिले तुम्हाला सुरुवातीपासून तर तुम्ही कसं कसं त्याचा वापर केला ते शेतकऱ्यांपर्यंत काय संधी द्याचा तर आपण सुरुवातीपासून प्रोडक्ट वापरलं तर त्याचं काय रिझल्ट तुम्हाला कसं वाटलं रिझल्ट चांगला आलाय तर सुरुवातीला आपण काय वापरलं केळी स्पेशल रूट मॅजिक त्याचा त्याचं काय रिझल्ट तुम्हाला रिझल्ट चांगला भेटला व केळी पेशल ती सोडल्यामुळं वाढती बुंदा चांगला झाला उन्हाळ्यात जा आपल्या प्लॉटची काय कंडिशन होती उन्हाळ्यात मर्झर जास्त होती जास्त तुटाळी पण जास्त झालेली होती तुटाळी जास्त होती अशी एक समान नव्हती एक समान नव्हती सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस केळी लावली त्यावेळेस थोडंफार रासायनिक सुरुवात केली असेल थोडंफार तर त्याच्यात त्याचा रिझल्ट काय आला तुम्हाला म्हणजे त्याच्यापासून काय रिस्पॉन्स भेटला का रासायनिक वापरलं होतं खतं तुम्ही त्याच्यात त्याचा रिझल्ट कमीच आला ह्याच्यापेक्षा ह्या राम रामायग्रोटेकच जास्त रिझल्ट चांगलं आहे रामायग्रोटेक पर्यंत तुम्ही कसं पोहोचला म्हणजे हे वापरायचं कधी ठरवलं सरांची भेट झाली आणि परत त्यांनी सांगितलं सल्ला दिला मग वापरून बघा आमचे प्रोडक्ट बघा कसा रिझल्ट आहे सुरुवातीला सर म्हणायचे तुम्ही बघा वापर वापरून रिझल्ट येत सांगा म्हणायचं वापरल्या नंतर रिझल्ट बसल्या मुलं आम्हाला विश्वास बसला तर आपण शेजारी प्लॉट आहे इकडं त्यांच्या प्लॉटची कंडिशन चांगली होती पण आपल्या प्लॉटची उन्हाळ्यामध्ये जरा कसरत कमी पडल्यामुळे झालेलं होतं तर आज काय वाटतंय त्या प्लॉट मध्ये ह्या प्लॉटमध्ये काय वाटतंय उंची उंची वाढली कसं वर केलेला तर शेतकरी मित्रांनो आपण ह्या प्लॉटला सुरुवातीपासून काय काय डोस दिलाय तर आपण सुरुवातीला लागण केली त्यावेळेस रामागोल्ड ची हळवणी दिली नंतर ना आपण ज्ञानू शक्ती मायक्रोन्यूटर मॅजिकचं डोस दिलेला आणि तिसऱ्या वेळेस केळी पेशल मायक्रोन्यूटर आणि रूट मॅजिकचं दिलेलं आहे तर आज आपण बघू शकता केळीचा पूर्णपणे प्लॉट कसा तर पानाची कॅनॉपी त्याच्यामधील अंतर आणि बुंदे साईज पण बघू शकता आणि जवळजवळ सत ऐंशी टक्क्याच्या आसपास व्हिएन्स झालेली आहे तर आपण केळी पेशल ते वापरल्यावर बुंदाची साईज वाढली उंची वाढली कमळ मोठ पडत आहे साईज चांगली मोठी झालेली आहे आपल्या प्लॉट मध्ये भरपूर पाणी आहे माझे पाय सुद्धा बघू शकता चिखलानी भरलेला आहे ते तरी काय अडचण नाही मुळे वगैरे कुठे काय कशी झाली मुळे बंद पडलेली नाही पूर्ण पांढऱ्या शिपट मुळे आहेत चालू आहे कशामुळे शक्य झालं रूट मॅजिक सोडलेला आहे आपण त्याच्यामुळं मुळ्या चाल हो चालू आहेत शेतकरी मित्रांनो पाणी जरी बागेतून पूर्णपणे वाहत असलं किंवा हे तर रामा जर रूट मॅजिक वापरलं तर तुम्ही बघू शकता की पूर्णपणे बागेमध्ये पूर्ण पांढरी शुभ्र मुळी दिसते या असं कुठेही झालेली नाही कारण तुम्ही बघा इकड बघितलं तर पूर्ण सह संपूर्ण मुळी पांढरी शुभ्र चालूया कंटिन्यू तुम्ही दर दहा दिवसाला रूट मॅजिक जर वापरलं तर कुठेही मुळे तुमची चॉकअप पडणार नाही कंटिन्यू पांढरे शुभ्रमुळे चालणार तरी आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता आपण केळीचा वादा आणि त्याच्यामधील अंतर कशा पद्धतीने पडलेलं आहे आपण केळी पेशलचा रिजल्ट आज समोरच बघताय आपण तरी बघा एक दोन तीन चार पाच सहा सात सा, आठ आणि नऊ फण्या पडलेल्या आहेत मित्रांनो सुरुवातीला आपण ज्ञानशक्ती वापरलेलं रूट मॅजिक त्याच्यामुळे बुंदा ती साईज ती गडाची चांगली झाली पानातलं अंतर ते भरपूर पडलेलं आहे पाण्यात पानाची साईज अंतर भरपूर आहे काळोखी चांगले आहे फणी नऊ दहा कुठं अकरा सुद्धा ठेवलेले आहेत तुम्हाला वाटलं होतं का असं म्हणजे गड एवढा ह्याच्यामध्ये जबर पडेल म्हणून वाटलं नव्हतं हो वाटायचं काय लहान गड पडतेल एवढ्या फण्या सुद्धा पडेल वाटलं नाही म्हणजे रिझल्ट चांगला भेटला शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे राम जैविक औषध वापरून शेतकऱ्याला एकदम अतिशय शे उत्कृष्ट असा रिझल्ट भेटलेला आहे आपण ही शूटिंग काढणार आहे दुसऱ्या भागामध्ये ही आपण हार्वेस्टिंगची डिसेंबर मध्ये काढणार आहोत तर तुम्ही सर्वांनी ती हा भाग पहा त्या भागामध्ये आपण हार्वेस्टिंगच्या शूटिंग मध्ये या प्लॉटला पहिल्यापासून खर्च किती झाला उत्पादन किती भेटणार आहे ते आपण ते बघणारच आहोत शेतकरी मित्रांनो आपली रामायुरोटेक कंपनीची औषध संपूर्ण वापरली त्याबद्दल धन्यवाद आणि आता तुम्ही इथून संपूर्ण औषध वापरणार का ही सर्व शेतकरी बांधवांना सांगा रामायण वापरणार रा आपण छान रिझल्ट आहे आणि कमी खर्चात दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद रामकृष्ण अरे खात्री